मी विलास एकनाथ आवारी, राहणार धामणगाववारी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी दरवर्षी टोमॅटोची लागवड करतो. यावर्षी टोमॅटो योगी 35ची वाणाची निवड केली मी आणि दरवर्षीप्रमाणे मी जरा थोडासा वेगळा प्रयोग केला. दरवर्षी मी बायोझाईम न वापरता बाकीचे प्रॉडक्ट वापरतो आहे, पण यावर्षी मी बायोझाईमचा प्रयोग केला. ड्रीपमधून बायोझाईम सोडल्यामुळं मला पांढऱ्या मुळीची एकदम 100% वाढ झालेली दिसली. त्याचबरोबर मी रिजॉईस हे औषध घेतलं, त्याच्यामुळं मला फुलांची सेटिंग आणि फळाची सेटिंग एकदम व्यवस्थित 100% वाटली आणि त्याच्यामुळं त्याची अजिबात गळ झाली नाही. दरवर्षी माझी फुलाची गळ आणि सेटिंग व्यवस्थित माझी मनाजोगी होत नव्हती, पण ह्या वर्षी मला 100% झाली. तेव्हा बायोस्टँड कंपनीचे मी मनापूर्वापासून आभार मानतो की असंच प्रॉडक्ट त्यांनी दिवसेंदिवस आम्हाला सतत साथ देत राहावी, आम्ही पण त्यांना पण साथ देत राहू. हेच. नमस्ते.